नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल Aagri TREKKERS मध्ये. तर मित्रांनो, आज आपण खूप दिवसानंतर भेटतोय, कारण की तुम्हाला माहीतच असेल कवरा ऊन पडतं, आवरा ऊन क सांगू. इकडे बघ कसं बी लागल्यान, बिगारी आणल्यान आम्ही. आणि बिगारी याच्या आधी आणल्यान कारण की आमच्या घरात एक सिक्रेट आलाय, म्हणजे सुनीलच्या घरात मोठ्या मोठ्या बाता आणि वडापाव खाता अशी याची गत झालेली आहे. कारण की तो बोलतो रूमवाले फुल काय बोलतात अम्युनिटीज खूप भारी आहेत हे ते, पण याच्या बिचाऱ्याच्या घरी वीसव्या माझ्या उंदीर आलाय. आता तो उंदीर कुठून आला तेच नाही माहिती. भावा कुठून आला उंदीर?
नाही नाही, यांच्यासाठी गेम पण आहे एक.
आणि आता आम्ही तेच उंदीर पकडायला, आता इकडे बोलतो तो सोफ्याच्या खाली आहे कुठेतरी, पण आता बघू आम्ही त्या उंदराला मी शोधासाठी आलोय. सुनील बोलतो आणि नेपालीची वडापावची पावर आणि हातोडा घेतले.
त्यासाठी खास नेपालीचे वडापाव आणले आम्ही.
एक तर उंदीर तरी मरल, नाहीतर मला आधी तरी फुटल, काहीतरी एक करू आम्ही. आणि मेन तुम्ही विचार करत असाल का एवढ्या दिवसातून ब्लॉग कसा येतोय, कारण की ऊन एवढा पडतोय ना, आपल्याकडे जवळजवळ बेचाळीस त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर चालू आहे आता सध्या. त्याच्यामुळे कोणी बाहेर यायला नाही मागत. सुनील बाबा त्याचा तर दिल्ली दौरा चालू आहे, सूरज साईडवर असतो, हमाल काम हमाल सॉरी ऑफिसमध्ये, सॉरी चुकून गलतीचे गलतीचे मिस्टेक हो गई, बरोबर बोललो ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर सूरज असतो साईडवर त्याच्या ऑफिसवर,
आणि संध्याकाळी कुठं असतो ते पण सांग.
आणि संध्याकाळी कुठे नाही सांगायचं नाही येड्या, तो सिक्रेट आहे, सिक्रेट आहे,
फॅक्टरी
फॅक्टरी आउटलेट
सिक्रेट काय जातं. तोच आम्ही उंदीर पकडायचा ट्राय करणार आहोत. कुठे गेला काय माहित नाही. सुनीलचा घर तर खूप मोठा आहे, तुम्ही आधीच्या पण आपल्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल. तर बघूयात आता उंदीर पकडण्यात आम्हाला यश येतोय का. स्वतः गरम पण खूप होते, तर जरा वडापाव खातो, चिल करतो आणि भेटतो मग पुढची तयारी असेल तिथे जेव्हा आम्ही उंदीर पकडायला जाऊ.
का उंदीर पकडायला
बाबा बाबा मिनी यो घेतले.
ए
हे आम्ही उंदीर उंदीरला बरोबर ये नाही, उंदराला मी नाचवता आता पण.
ये सूर्य तो बरोबर आहे, सूर्य तो बरोबर आहे. सूर्या भाजी नाही त्याला टाकून द्यायचा नाही रे उमरा उंदराला.
भाजी बनवायला घेतला उंदराची.
उंदराला आता नाही नाचवता ना पहिले.
गाणी लाव सूर्या, उंदराला नाचू जरा बाहेर येईल. उंदरीन शोधायला लागलो, उंदरीन उंदरा झाली तेव्हा उंदीर बाहेर. भाई उंदीर बिंदीर वाटतं इथंच कुठेतरी लपला असेल, तो काही भेटणार नाही. सुनीलचा गार्डन बघू शकता तुम्ही, किती भारी गार्डन बनवले सुनील. सुनील गार्डन मध्ये तर नाही ना भाऊ तुझ्या? नाही ना भाऊ, एवढी पावर नको जनरेट करू, उंदीर आहे, सिंह नाही आहे.
पावर नाही होणार पाहिजे, उंदराला प्रेमाने सांगायला लागेल.
मग प्रेमाने सांगायला लागेल, प्रेमाने. सुरेश उंदराला प्रेमाने सांगायचं आहे.
थांब नाही आलो, माझ्याकडे एक आयडिया आहे शेठ.
प्रेमाने आता का गाणी बोलून सांगणार आहे त्याला.
आता माझ्या बघ, घरांच्या निंगो उंदीर दादा गिटार वाजवता ये, घरांच्या निंगो उंदीर दादा गिटार वाजवता, गोजूच मम्मी पप्पा घाबरले तुला गावाल पलाल ते, गोजूच मम्मी पप्पा घाबरले पलाल गावाला पलाल,
उंदीर दादा घराच्या निंग उंदीर दादा गजार वाजवता ये. गोजूची मम्मी घाबरली, पप्पा घाबरला, गावाला पळाल ते. घराच्या निंग उंदीर दादा.
गिटार वाजवता घरांच्या निंगो उंदीर दादा गिटार वाजवताये. उंदरीन वहिनी उंदरीन दादा सोप्याखालच्या निंगर.
सुनील काय भावा प्रेमाने बोलून पण नाही भेटलाय का?
भाई मला सबूत भेटला, सबूत भेटला, थांब, सबूत भेटला, सबूत भेटला बघ.
हाय
गाईच सबूत भेटलेला आहे गिटार
काय?
आता काही गिटार वाजून होणार नाही, हातोरीच जे.
वाजून. मला असं वाटतं उंदराची लेंडी इकडे पडलेली आहे.
हो हो बरं.
हा
गाईज, करा निघाला आहे.
गाईज गाईज सबूत सबूत सबूत.
सबूत भेटले.
दया कुछ तो गडबड है.
दया ये देखो ये देखो ये देखो दया.
थांब ना, थांब ना, बाहेर काढ ना सोफा.
भैया भाई दया बिना सबूत के कुछ नहीं बोलता.
हातोडा आहे मेरे पास.
हे तुझा सोफा कुरतलला असेल तर
चालू के कुछ तो गडबड है.
उलटा करून बघू.
चालून घे, सोफा निकाल. हे चला सोफा करा पटापट.
नाही ना, तू दया बन ना.
नको कुछ तो गडबड. सोफा तोड, सोफा तोडू.
हे गोचू ते बेडरूमचा दरवाजा लाव.
यो यो उंदराला घाबरता, लय घाबरतो उंदराला.
आयो जाम घाबरते. हे गोचू मी पण बुट घालून देऊ का?
गुरुची काय रे उंदराला का घाबरतो तू?
मला भीती वाटते बाबा.
तू तर लय बोलायचा पहिला मी वाघ आहे वाघ.
मी वाघाला नाही घाबरतो, उंदराला घाबरतो.
ए ज्याची इंटरव्ह्यू माहित आहे ना का गाणीला बोलतो माझ्या इंटरव्ह्यू गाणीला वाघ आले वाघ.
गाईज मी मी कोणत्याच प्राण्याला नाही घाबरत, फक्त मी उंदराला घाबरतो.
जे आयो कोल्हा आले कोल्हा आयो.
आता क बोलू बोलतो आम्ही एक मराठा लाख मराठा, ते आधीच्या जमान्यातले होते. आता यो कुठला एक मराठा लाख मराठा ते समजत नाही मला. जो उंदराला घाबरतो.
एक उंदीर, एक उंदीर जाम महाग पडतो गाईज, तुम्हाला काय सांगू. नाका मला.
हे घाल घाल सेफ्टी सेफ्टी पहिला, सेफ्टी पहिला.
इकडे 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 सेफ्टी काय
हे नको चल नको चल.
हे वॉश केलं तुला.
थांबा गाई.
तू घाला, तू घाला.
नको राव, मस्त नको.
नाही घालायला लागेल.
हे सूर्य सोपा सारखं
घाबरला. ए सूर्या
हे तू पॅन्ट आण ना, त्याला ठेवशील कशा?
कुठला रामदे ना, रामदे ना पकडू ना त्याला. आता
पॅन, तू हे पॅन घाले ना तो. भाई माझा सोफा पाटले.
राम इथे नाही आहे का?
सबूत दाखव ना, सबूत दाखव ना पहिले.
सबूत दाखवलं मी गाईजला सबूत.
जरा जरा झूम करून दाखव आता क्लिअर.
बाई हो घाबरे बघा किती भाग. हे घाब ही गोचू पण तू बाई सारखं का रे घाबरतोय?
मी कुठे घाबरतोय?
ए सुनील,
मग एकच खुर्चीवर चढून बसलाय.
मी इथं खुर्ची आले म्हणून मी उभा राहिलो याच्यावर.
हे तुम्ही इथेच उभं राहा ना.
गोचूच्या घरी आला उंदीर.
त्यांनी गरम मला वाटतं.
घाबरे उंदराला घाबरतो.
हे कर ना,
काय करू मी? काय नाही करणार.
पलटी मार. हे काच फुटेल ना.
तिकडून पकडला ना.
काय आहे का
अरे गोचू उंदीर पळाला तुझा कुठेतरी.
नाही आहे तो इथे जाता. थांब, तिकडची पण खोलतो.
नाही नाही इथं नाही, इथं नाही, सोप्यात.
त्याला असतात मला वाटतं कॉर्नरला, सुंदर कॉर्नरला असतात.
उशी जे सूर्य उशी जे त्याला बोचकुलून ठेवू डायरेक्ट.
त्याला गुदमरता आता. थांब जरा उशी खाली.
भाई
कोलकर कोलकर नाही सूर्या.
आता आपत्कालीनच बोलवायला लागेल काय ते. फायर ब्रिगेडला फोन कर.
Hello hello fire brigade, hello hello hello, इधर अल्फा दो हजार दो में उंदीर घुसा है, जल्दी से आ जाओ, जल्दी से आ जाओ.
बघा इथं बघा.
नाही बोलतो ना.
सॉरी बोल गोजू दादा बोल.
बोल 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 बोलायला नाही ना.
बघली का पावर आपली, उगला बघले का फटक्यान.
हा बघितले पावर गाईज,
गाईज मला तर वाटतं उंदीरा सुनीलला घाबरून आणि आम्ही येणार आहोत आमच्या दहशतीनेच मला तर वाटतं ईशा उडी टाकून दाखव रे, दाखव इथून, इथूनच उडी टाकून वाटतं त्यांनी जीव दिला असेल मला तर वाटतं.
इथून जीव दिला असेल का त्याने उंदराने? तर मला खाली जाऊन बघायला लागेल, नाही तर सूरजवरती
ए चमचं भेटत नाही इकडे बघ, एक इकडे किचन मध्ये ठेव शेट.
नाहीतर मला तर काय वाटतं माहितीये का सुनील, मला तर काय वाटतं माहितीये का, तो लिफ्टनी खाली उतरला असेल मला असं वाटतं.
ढोल कोण झाला.
बिचारा का चालायला त्रास होत असेल ना म्हणून खाली गेला असेल.
हा फिरायला जरा गरम जास्त होत आहे ना.
सो गाईज मला असं वाटतं की डेली ब्लॉग बनवावा, पण सुनील भाऊ नसतो तर काय मजा नाही येते. आणि आता पॉलिटिक्स येतं भाई, पॉलिटिक्स पण जाम बोलावं असं वाटतं, पण सुनील बोलतो नको बोलू जाऊ दे रे काय करणार असं तसं. पण लवकरच मी उद्या जाणार आहे बाहेर, तेव्हा जाताना पूर्ण पॉलिटिक्सवरच व्हिडिओ बनवेन. सो वेट करा त्या ब्लॉगसाठी. आणि याला बघा अजून उंदीर नाही भेटत आहे.
ए सूरज, तुला एक उंदीर नाही भेटत, तू काय काय मर्द बनेगा बे. गाईज फायनली उंदीर काय भेटला नाही आम्हाला, आणि या दोघांना बोलून पण माझा पूर्ण वेळ वाया गेलेला आहे, कारण की उंदीर तर यांना पण काय भेटला नाही. मला वाटलं एवढं यांना कॉन्फिडेंटली बोलवलं होतं की उंदीर भेटेल आणि बाहेर त्याला काढतील, तर काय नाही, दुःखीच होते हे पण. तर जाऊन द्या गाईज, काय नाही आले तर बसले तर जरा पाणी बिणी पितील, खातील पितील आणि जातील घरी. तर मला हीच जरा भीती वाटते की रात्री उंदीर येऊन जरा माझ्या बेडरूममध्ये जरा माझ्या बाजूला आला नाही पाहिजे. त्यासाठी मी एक जरा सुरेश भाऊला रिक्वेस्ट केली आहे की रात्री माझ्या बाजूला म्हणजे माझ्या इथे येऊन झोप, की जरा वॉचमॅनगिरी कर, जरा काहीतरी करशील करशील ना बाबा माझ्यासाठी? का का म्हणजे काय दुश्मन आहे म्हणजे? ह्यो पण घाबरतो काय माझ्यापेक्षा जास्त ह्यो घाबरतो.
बाई, बाबा मी बाबा मी बाबा मी ना तुझ्यासाठी थांबलो असतो पूर्ण दोन तीन दिवस थांबलो असतो, पण मी उद्या बाहेर चाललोय म्हणून.
त्यांनी बघितलं इथं कोण शोधत होता उंदीर.
ऍक्च्युली गिटार मध्ये उंदीर पळवण्याचा ना आमचा किती वर्ष झाले बाबा, आता आपल्याला सत्तावीस वर्ष, मग वीस वीस वर्ष, हा वीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आम्हाला उंदीर पळवायचा. पण आज हा पण आज काय झालं माहितीये का, आमचा गिटार वाजवणारा बरोबर नव्हता ना, मी असतो ना मस्त एकदम धून भारी बनवतो,
काय बोलतो,
हा बनव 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 सांगतो.
पण कसं आता उंदीर पळाला तो याची धून ऐकून याची धून ऐकून मला वाटतं ते आता लिफ्ट लिफ्टने उतरला, मला वाटतं ट्रेन बिन पकडून गेला असेल गावाला.
जीव दिला त्याने, जीव दिला.
सुनील बरोबर आहे का नाही? आपल्याला पलवायचा होता त्याला समजला.
पण भावा तुझा हा फॅन इकडे आला कसा फ्लॅट मध्ये?
गाईज तर तुम्हाला थांबा गाईज, तुम्हाला तर माहिती आहे आपले फॅन कुठ कुठून कुठपर्यंत पोहोचले आणि माझे फॅन तुम्हाला माहिती आहे किती मोठे मोठे फॅन आहेत. तर असे आहेत माझे काही प्राणी बिनी फॅन. तर तसंच एक उंदीर फॅन आहे माझा, आणि आपले दोन डुक्कर पण माझे खूप मोठे फॅन आहेत. तर तुम्हाला माहिती आहे का ते दोन दोन डुक्कर कोण आहेत?
दोन डुक- डुकरांचा अपमान नको करू. रानटी डुक्कर आणि गटरातला डुक्कर असा फरक स्पष्ट करून सांग,
रानटी डुक्कर आणि गटराचा डुक्कर असे दोन डुक्कर आहेत. तर रानटी डुकराचं नाव आहे आशिष शेलेकर आणि गटराच्या डुकरांचं नाव आहे गणेश मसरे. जे आमचे आणि गाईज तुम्हाला जर लाज वाटत असेल आमचे व्हिडिओ बघायला, कारण की आम्हाला डुकरांना घेऊन फिरायला लागतं, तर आता काय करणार, आमचे आता आले ते नशिबात.
कारण की तो कधी पण गटरातच लोळत असतो. हा. माणसं माणसं सुधीत नाही म्हणून आम्हाला डुकरांना घेऊन फिरावं लागतं. पण काय माहिती आहे का, ऍक्च्युअली एक सांगू का, डुकर चांगली आहेत ती. ऍक्च्युअली आम्ही डुक्कर प्रजातीचा अपमान करत नाहीये, बिलकुल परत अं, करत नाहीये.
हा
पण अं, डुक्कर आमची व्हिडिओ बघत असतील तर त्याने राग नका मानून देऊ. आणि ती दोन डुकर बघत असतील ना, तुमच्या दिमागात असेल तर कमेंट करून दाखवा आम्हाला.
नाही ते तर खुश होतील, त्यांना आपण व्हिडिओमध्ये एवढा घेतलाय. आशिष तुझ्यासाठी जर भावा तुझं नाव घेतलंय तर खुश राहा, मजा कर, मस्ती कर.
तर मित्रांनो उंदीर मारायला लागतो, उंदीर तर काही मारायला भेटला नाही. आता येऊ बोलतोय भीक मागून जरा पैसे तरी कमवू, म्हणजे कसं आपल्याला जे राईडला जायचंय कोकणच्या त्याच्यासाठी काहीतरी पैसे जमा होतील. बाबा एक ट्रायल दाखव, म्हणजे पब्लिक आपली सांगेल पैसे भेटतील का नाही. सूरज गाणी बोल रे.
ओ मेरे हम सफर पुढे नाही येत मला काही.
कोणी एक रुपया पण नाही देणार आपल्याला बाई, एक रुपया पण नाही देणार कोणी. तुम्हाला जर गाणे आवडलं असेल, म्हणजे थोडा तरी नाही आवडला तर शंभर टक्के मला माहित आहे, पण तरी आवडला असेल ना तरी जरा कमेंट नाही टाकली ना तरी चालेल, थोडं पैसे पाठवा आम्हाला, कोकण राईडला जायचं आहे, आमच्याकडे पैसे पण नाही आहेत.
नको नको
बघू आता सूरज शेठ काहीतरी करू शकतो.
लाईक करो, फॉलो करो.
सो लाईक करो, फॉलो करो.
सुरेश एवढंच बोलू शकतो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
One day later.
Guys तुम्हाला माहितीच असेल आपण परवाच्या दिवशी उंदीर शोधत होतो, गोचूंच्या घरात उंदीर साप गेलेला, तो काय आपल्याला तेव्हा भेटला नव्हता. आपण पूर्ण सोफे वगैरे किचन वगैरे सर्व बघितलं पण आपल्याला भेटला नव्हता. पण आता तो भाईजी आमच्याकडे काली मैना आली आहे ना गोचूच्या इकडे, त्याने उंदीर शोधून काढलाय. हे गोचू उंदीर कुठे आहे तो?
गाईज सस्पेन्स आहे, तुम्ही गेस करू शकता का? एक दोन सेकंड येतो, एक दोन नाही करू शकत, दाखव.
कधी कुठे उंदीर?
या आ जाओ, दिखा दूंगा.
चल चल कुठे उंदीर सांग.
ये देखो
गाईज यो बघा तो उंदीरचा आला पवायला इकडे आलाय.
स्विमिंग पूल, त्याला गरमी होत होती जास्त.
इकडे बघा झूमिंग करता. यो मगाशी संध्याकाळी नव्हता, इकडे अचानक पवायला आलाय. जाम गरमी होते वाटते याला.
ये मला पडून दे.
आता आम्ही काढतो.
आता आम्ही त्याला काढतो इथून, उंदराला बाहेर काढतो आणि त्याला खाली जाऊन सोडतो त्याला. नको नको वीसव्या फ्लोअरवर नको, मरेल तो.
भाई आम्ही बोलत होतो आम्ही एक्सपर्ट आहोत, पण खरा एक्सपर्ट एवढा आला, एवढा उंदराला शोधला, सोफा बिफा उलटा पालटा गेलता, पण गण्याच्या मुलं आज भाई आपल्याला उंदीर भेटलाय.
शेवटी
नाही नाही कोण कोण आहे?
एका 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 महिने मुलं एका महिने मुलं आपल्याला आज एक उंदीर भेटला.
एक एक भाऊ एक भाऊला शोधू शकतो, तसा त्यांनी आज शोधलाय.
गण्या तुझ्यासारखाच आहे रे तो.
ए रेस्क्यू रेस्क्यू वाला आलाय.
हा बाई एक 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 ये जा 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 जा. ए प्रथमेश सोडू नको अगं, प्रथमेश सोडू नको.
त्याची मान पकड.
ए, म्याऊ.
म्याव, घाबरला तो, घाबरेल.
अरे मी मांजर ना, मग तो आता घाबरेल ना मला.
ए, थांब बाबा.
फ्लश करून जाईल तो आतमध्ये.
कला मरता त्याला यार, एक जीव वाचवा यार, नाहीतर
आता तो कसा निघेल?
ए, याच्या अंगावर ए, याच्या अंगावर.
हे घे.
जा ना गाण्या दुकान.
हा यांटा घ्या, त्याला गाठ बांधून ठेव.
याच्या टाक ना अशी या गाठ बांधून तरी.
हा बाई, तुझी तुझा भाऊ भेटलेला आहे फायनली.
नको ना मज्जा करू. हा बाय.
ए त्याला डायरेक्ट त्याला डायरेक्ट तिकडं.
असं आहे.
गाई इकडे बघा, हे टाक टाक, घाबरू नको प्रथमेश, बिंदास हात टाक आणि त्याला गाठ बांधून ठेव.
अरे ही आहे तुझ्या हातात. टाक, डायरेक्ट टाक.
त्याने खाली जाऊन सोडू, वॉचमॅनच्या हातात देऊ.
तो वरती नाही, त्याला सांग जरा वरती यायला त्याला.
येल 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 वरती येल.
ए सांग ना ते.
ए, जा ना गण्या.
ए गणे,
येल येल येल.
गण्या जा ना जरा.
महिना तुझ्या भावाला
हा तो कसा येईल माहिती का? असं येईल.
ए!
बघ ये बघ, आला बघ वरती.
ए नको.
वरती
आणि नको ना, नको जाईन ना तुझं.
महिना
जाणार नाही तो.
जाईल.
पहिले पण पुसलेले दोन वेळा.
गण्या, कशाला कशाला तुझ्या कशाला तुझ्या भावाला हे करतोय?
अरे येणार शंभर टक्के येणार. ए तो आला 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 आला.
तुझ्या भावाचा जीव घेऊ नको, प्रॉपर्टीचा एकटा हकदार नको बनू. प्रथमेशच बाई या, प्रथमेश बघा.
चावा घ्यायचा
ए ब्रदर, पकड पकड पकड, टाक टाक, पिशवी भर, पिशवी भर, गाडवान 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 बाय बाई,
पकडलंय उंदीर. आता सोडू कुठे याला?
जा वॉचमॅनच्या हातात दे.
एक काम कर, लिफ्ट मध्ये सोडून दे.
नको रे. ते बाहेरचं रिफ्यूज एरिया सोडू का?
नको नाही, आता वापस इथेच येईल.
सोडला
नाही ते जिन्यावर सोडू ना. हा तो खाली उतरा.
चार मागे खाल्ला, चार मागे खाल्ला.
अरे जिन्यावर सोड ना. ए इथून जिन्यावर सोड ना आणि दरवाजा बंद कर ना.
नको तो, नको नको, तो वापस इथेच येईल.
एक काम कर, ऐक, पिशवीच्या पिशवी आहे ना अशी तर आहे खिडकीत
अरे तो वापस येईल इथे, कला नुसता सोडतोय.
अरे नाही, ऐक ना.
नाही मरेल ना तो पागल दिसतो आलाय.
नाही नाही मरणार तो.
प्रथमेश खाली जाऊन सोड जरा.
पिशवीचं सोडला तर नाही मरणार तो. असं असं.
प्रथमेश चालले त्याला खाली सोडायला. हे थांब थांब ना, थांब ना, इथून मोबाईल पडला तर माझा. काही तुम्हाला दिसतं का इकडे बघा,
ए बाबू थांब ना. बाबू सोडला कुठे गेला?
कुठे सोडला
खाली गेला तो चालला.
बघू.
हे बघ, हे लवकर ये ना.
हे पल पल सुनील पल सुनील पल
अरे
लवकर ये लवकर. तो दरवाजाचं लवकर
होय, आता वरती नको येऊ.
खोल तो दरवाजा खोल.
खोल तिकडे जाऊन ये.
नको नको नको, हे नको. अरे घरात जाईल कोणच्या. हे
नाही अडकणार नाही तो, थांबला जाईल तो.
अरे सूरज, कोणच्या घरात जाईल.
जाऊ दे ना, तुला हिस्सा हे भेटेल ना अक्का.
मी नको ना, अरे ते केमिकल सोडता.
ते बोलतोय ना, राहू दे ना, इकडं जाईल तो खाली इकडं उलट.
नाही नाही, त्याला बोला
हा बोल ना. हा. अरे कशाला नाही येत?
अठराशे चार मध्ये
अरे आम्ही भात घालतोय दोन किलो भात घालतोय दोन किलो ये ना.
तुम्ही लोकांच्या घरात उंदरा सोडतात यार, तुम्हाला काही वाटतं का नाही? थोडी पण लाज तरी ठेवा.
परत बोला काय
मग लवकर ये ना, झालाय तिथे सर्व रेडी आहे.
फायनली त्या दिवशीचा उंदीर भेटलेला आहे आणि त्याला सोडलेला पण आहे.
हा.